छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील विविध भागांमध्ये अवैध दारू विक्री केली जाते पाचोडी या ठिकाणी अवैधरित्या सुरू असलेल्या देशी दारूच्या अड्ड्यावर छत्रपती संभाजीनगर अधीक्षक संतोष झगडे यांनी स्वतः फौज फाट्यासह अवैधपणे सुरू असलेला दारूचा अड्डा नष्ट केला जेसीबीच्या सहाने हा दारूचा अड्डा भुईसपाट केला तेथून काही देशी विदेशी दारूचा मालसुद्धा हस्तगत करण्यात आला आहे जिल्ह्यामध्ये कुठेही असे दारूचे व्यवसाय सुरू असतील त्या ठिकाणी कारवाई करण्यात येईल असेही त्यांनी यावेळी सांगितले आहे काय आपण काल अवैध पाचोड या ठिकाणी अवैधरित्या मध्य विक्री होत असल्याबाबत आम्हाला गोपनीय माहिती मिळाली होती त्या अनुषंगाने त्या ठिकाणी आम्ही पाहणी केली असता साधारणतः सात ठिकाणी अवैधरित्या मध्य विक्री करत असल्याचे जाणून आले त्या ज्या ज्या ठिकाणी अवैध मध्य विक्री करत होते त्या ठिकाणचा मुद्देमालाही आम्ही जप्त केला तसेच त्या ठिकाणी जे अवैधरित्या बांधकाम केलेलं होतं असं तीन ठिकाणचं आम्ही बांधकाम जे सीबीच्या सहाय्यामध्ये जमीन जमीनदोस्त केलेलं आहे आणि यापुढेही मला मी असं आवाहन करतो की अवैधरित्या मद्य विक्री करत असल्यास राज्य उत्पादन शुल्क विभाग अथवा पोलीस विभागाशी संपर्क करावा कर त्या ठिकाणी निश्चितपणे कारवाई केलेली आहे आपण जे कारवाई केलेली आहे त्याचा पडसादिकाणी उमटतील का आ, सर्व जिल्ह्यामध्येच आम्ही अवैधरित्या मध्य विक्री करणाऱ्यांवरती कारवाई करणार आहोत आणि ज्या आरोपींवरती सातत्याने गुन्हे दाखल आहेत जे आरोपी सराईत म्हणून यामध्ये ओळखले जातात त्यांच्यावरती आम्ही महाराष्ट्र दारूबंदी कायदा एकोणीसशे एकोणपन्नासशे कलम त्र्याण्णवनुसार चांगल्या वचणीचे बंधपत्र घेण्यासाठी आम्ही प्रस्ताव दाखल करतो आहे आणि तरीही ते त्या अवैध धंद्यापासून परावृत्त होत नसतील तर आम्ही त्यांच्यावरती एम पी डी एसारख्या प्रतिबंधात्मक कारवाईसाठी प्रस्ताव सक्षम होतो